आता आपण शहापूर किल्ला हा पाहण्यासाठी आलेलो आहे गाव तालुका शहापूर व जिल्हा यादगीर व राज्य कर्नाटक व यादगीरनंतर छोटा आहे हा उंचीला पण कर्नाटकमधला माझ्या मते माझा कर्नाटकमधला सगळ्यात आवडीचा किल्ला जो आहे तो हाच आहे शहापूर एक पाहू शकतो समोरच्या डोंगरावर अर्धा किल्ला आहे व या डोंगरावर अर्धा किल्ला आहे व पाहू शकतो आजूबाजूचा नजारा व किल्ला अवशेष भरपूर आहेत या किल्ल्यावर चला पूर्ण किल्ला पाहून घेऊ आता दोन्ही किल्ले या खिंडीने जोडले आहेत व आपण या किल्ल्यावर हा जो इथं एक चोर दरवाजा आहे त्यानं जातो आणि याचे महादरवाजे आहेत ते पाठीमागच्या बाजूला आहेत व हा किल्ल्यावर जाण्यासाठी इथून रस्ता प्रॉपर आहे शहापूर किल्ला पाहण्यासाठी आपण आता निघालो आहे हा आहे शहापूरचा किल्ला पाहू शकतो आपण आता ह्या एक किल्ला आहे आणि त्या बाजूला दोन भागात किल्ला विभागलेला आहे आपण आता किल्ल्याच्या दिशेने निघालो आहे शहापूर किल्ला यादगीर यादगीर जिल्ह्यातील किल्ला अनेक मंदिर आहे येतानी पाहू हा एक किल्ला आणि तो एक किल्ला दोन किल्ले तिथं हे असं पाहायला भेटतं इथून आपल्याला प्रथम हा एक तलाव पाहायला भेटतो लगेच आपणाला असा दरवाजा लागतो आणि ही तटबंदी दोन्ही किल्ल्याला जोडलेली किल्ल्याची ही तटबंदी दर महादरवाजा वरती गणेश शिल्प आणि पारेकर यांच्या देवड्या मातल्यानंतर ले खूपच मोठे आहेत काही या ठिकाणी दरवाजा दुसरा आणि अशी तटबंदी इकड या बाजूचा दरवाजा इथे करू मी अशी आता गडावर आपण चला तटबंदी दिसत आहे त्या रस्त्याने आपण आता वर जायचं समोरचा केला समोरचा किल्ला अप्रतिम अशा या चढान चढायचे वर वर हा एक तलाव आहे मोठासा मंदिर आणि वर गडाव जाता पण मंदिर आहे अप्रतिम किल्ला पाहायला भेटतोय बघा तटबंदी लांबपर्यंत पसरलेली आणि आपण अशा होता मोरचा किल्ला पाहायला भेटतो आपल्याला इथून मध्ये दोन्ही दोन्ही जो। किल्ल्यांना जो जोडणारा महादरवाजा आहे हा सर्वोच्च भाग या किल्ल्यावरचा पूर्णपणाचा पाठीमाग घालवा आहे वरती सपाट आहे पूर्ण काही आहे तटबंदी आहे फक्त परंतु समोरच्या किल्ल्यावर भरपूर अवशेष आहेत ते पाहू आपण जाऊन मागच्या बाजूला आलो आपण आता हे मंदिर आहे हा तलाव पटे खाली पहिले तर हा तलाव दिसतो आपणाला बाकी काही नाही हा किल्ल्यावर हे मंदिर आहे बस या किल्ल्यावर एवढेच अवशेष आहेत ठिकाणी हा किल्ला आहे दोन्ही किल्ले एकच आहेत परंतु हा पाठीमागचा भाग आणि तो नरूचा भाग आहे आहे दरवाजा असा किल्ला आहे लक्ष ठेवण्यासाठी आपण आता ह्या शेवटच्या बाजूच्या तटबंदीकडे आलो आहे त्या ठिकाणी एक दरवाजा आहे पाहिला भेटतो हा आणि लांबपर्यंत पडले पसरलेली तटबंदी फोर किल्ल्याची ही बाजू पाहून आलो व ही बाजू बाजू पाहून आल्यानंतर त्याच्या समोर असणाराही हा जो दुसरा किल्ला आहे हा जो किल्ला आहे तो मेन किल्ला आहे आणि तो छोटा किल्ला आहे भारत किल्ल्याला जाण्यासाठी हा रस्ता आहे पाहू शकतो आपण असं त्याला शोधावं लागतं खूप त्यामुळं खाली माहिती करूनच घ्या असा रस्ता <laughs> आहे इथून आत जात आहेत हा किल्ला खूप मोठा आहे त्या किल्ल्याच्या मानवने दरवाजातून आपण जातो किल्ल्याकडे जाताना एक छोटस हॉल पहिला भेटत आहे याच वरचा भाग बाले किल्ल्याचा मुख्य आपण आता हा किल्ला मोठा आहे त्या किल्ल्याच्या मनाने तटबंदी समोरच्या किल्ल्याच्या आपणाला या ठिकाणावरून भेटत आहे पहिला खूप मोठी तटबंदी आणि असे होलसेल जागोजागे आहेत त्या दरवाजेतून जाता येतं व त्याही वर जाता येतं असा एक महादरवाजाच असावा बुजलाय पूर्ण हे बरूच दोन्ही बाजूची मुंगूस वगैरे भरपूर आहेत संध्याकाळची वेळ होत आली त्यामुळे आपणाला भरभर सर्व उरकायचं आहे तलाव या मोर दिसायला लागलेत उंघूस झालं आता मोर गावापासून थोडं वर आल्यानंतर याच्या दरवाज्यातून आपण आत जातो पाठीमागच्या बाजूसुद्धा

अगदी मागपर्यंत अवशेष आहेत जाऊन तिकडे आपण त्याची जर तटबंदी पाहिली तर त्या बघा तिकडं लांबपार अशीच दिसत आहे माकडसुद्धा येत आहेत आणि याशी पूर्ण आलेली पाहायला भेटते तर तो समोरचा केला दुसरा आपण त्या समोरच्या वास्तू जाऊन पाहू फक्त देखते बंदी, एक तटबंदी आणि असा तलाव पाहायला भेटतो तो बरोब एक नंबर तो मस्त आहे हे बघा असा तलाव येतो लास्टला जाऊ लाईन पुढ खाली उतरायला लागायचे पहिले वर बघून येऊ खालपर्यंत लांबपर्यंत दिसत आहे शहाबाद किल्ल्याचा हा शेवटचा भाग खाली पाहायला भेटते लांबपर्यंत तटबंदी पसरलेली पाहायला भेटते इकडं शिश भरोज इकडेही आहे तसेच वेगळी ठिकाणी आहे बघा केल्यावर असणारी आत्तापासून पाहिलेली एक मे तोप मी असा हा भाग जरा इथून कल्ली दाखवते तुम्हाला बघा गडाचा हा मुख्य दरवाजा आहे बाजून समोर बघा तटबंदी शहाबाद किल्ला पाहण्यासाठी आलो आहे आपण गाव शहाबाद तालुका शहाबाद आणि जिल्हा यादगीर, यादगीर या ठिकाणचा आपण किल्ला पाण्यासाठी आलो आहे समोर पाहू शकतो यादगीर किल्ल्याचा हा मुख्य दरवाजा आहे या दरवाज्यातून पहिला दुसरा दरवाजा चढून आपण तसेच आल्यानंतर अजून भरपूर दरवाजे आहेत वर येण्यासाठी व आपण ह्या किल्ल्याच्या अशी सफर करून पलीकडच्या कर बाजूचा एक दर दुसरा किल्ला आहे तोही पाहू शकतो मुख्य दरवाजाकडची ही बाजू आहे तसेच बाजूला खाली दरवाजे आहेत आपण आता किल्ला उतरण्यास सुरुवात करत आहोत दोन्ही किल्ले या खिंडीने जोडले आहेत व आपण या किल्ल्यावर हा जो इथं एक चोर दरवाजा आहे त्यानं जातो आणि याचे महादरवाजे आहेत ते पाठीमागच्या बाजूला आहेत व हा किल्ल्यावर जाण्यासाठी इथून रस्ता प्रॉपर आहे हा अच्छा ठिकाणी किल्ला आहे परंतु हा खूप मोठा किल्ला आहे शहापूर किल्ला जो आपला आहे त्याच्या पायथ्याच्या मंदिरात आपण राहिलेलो व मग त्याच्या मागच्या टेकडीच्या टॉपवर आता आपण रात्रीचं मस्तपैकी रेस्ट करण्यासाठी आलेलो आहे व इथून शहापूर सिटीचा लुक पाहू शकतो आपण शहापूर गाव शहापूर तालुका शहापूर आणि जिल्हा यादगीर रात्रीच्या आता वाजले आहेत पावणे दहा आणि खाली सिटी बघा कशी दिसते शहापूर किल्ला पाहून झाल्यानंतर शहापूर गावामध्ये ही वेस आहे आणि आपण आता पाहिला तो शिलालेख आहे किल्ला पाहण्यासाठी आपणाला तीन तासाची वेळ पुरेशी होऊन जाईल व हा शिलालेख नक्की पाजाईन जय महाराष्ट्र